आपल्यासोबत नाशिकमध्ये आपल्यासोबत प्रांजल कुलकर्णी उपस्थित आहेत. त्यानंतर संजय तिवारी आपल्यावर आपल्यासोबत नागपूरवरून उपस्थित आहेत. मोहसिन शेख संभाजीनगरमधून आहेत, तर देवा राखोंडे इंदापूरवरून पुस्तक उपस्थित आहेत. तर आधी सगळ्यात आधी मी नाशिकमध्ये जाते प्रांजलकडे. प्रांजल, आज बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. कशी तयारी प्रशासनाकडून आज करण्यात आली आहे?
दीपाली, खरं आजपासून बारावीच्या परीक्षा या सुरू होत आहेत. मुळात आपण जर बघितलं तर या बारावीच्या परीक्षा पुढच्या करिअरच्या दृष्टीने प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या असतात. म्हणजे कोणी एंट्रन्स एक्झाम, नीट किंवा अशा या परीक्षा देतात, तर कोणी पुढे आपलं ग्रॅज्युएशन जे आहे ते कंप्लीट करत असतं. यासोबतच अनेक जण इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल याकडे खरं तर वळतात. त्यामुळे एकंदरीतच बारावीच्या परीक्षा, बारावीच्या परीक्षेत मिळणारे गुण हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्या दृष्टीने विद्यार्थी गेल्या अनेक दिवसांपासून तयारीला लागले होते. त्यांचा अभ्यास जो आहे तो सुरू होता आणि अखेर या परीक्षा ज्या आहेत त्या आजवर येऊन ठेपलेल्या आहेत. अकरा ते दोन ही परीक्षेची वेळ आहे. आज पहिला पेपर हा इंग्रजीचा असणार आहे. आपण जर बघितलं तर कुठेतरी ह्या ज्या परीक्षा आहेत त्या सुरळीतपणे पार पडाव्या यासाठी कॉपीमुक्त अभिमान कॉपीमुक्त अभियान जे आहे ते शिक्षण विभागामार्फत राबवले जात आहेत. भरारी पथकांद्वारे नजर ही ठेवली जाणार आहेत. यासोबतच अनेक उपाययोजना या केल्या जात आहेत. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार विद्यार्थी हे प्रविष्ट आहेत, परीक्षार्थी आहेत आणि त्यासाठी एकशे पंचवीस केंद्र जे आहेत ती सज्जही झालेली आहेत. यामध्ये आपण दीपाली जर बघितलं तर मुलांनी टेन्शन घेऊ नका, सकारात्मक वातावरणामध्ये हे परीक्षा द्या. जर तुम्हाला कोणते टेन्शन असेल, तणाव असेल तर तुमचे शिक्षक असतील, आई वडील असतील किंवा मित्रांसोबत चर्चा करा. यासोबत त्यांचं समुपदेशन देखील केलं जाईल असं देखील सांगितलं हे जात होतं. एकंदरीतच आपण बघितलं तर आजपासून या परीक्षा या सुरू होत आहेत, सर्व तयारी ही पूर्ण झाली असं जरी असलं तरी मात्र कुठेतरी जे ड्रोनद्वारे नजर ही ठेवली जाणार होती असं सांगण्यात येत होतं, तसं कुठेही दिसून येत नाहीये. आपण जर बघितलं तर पाच फेब्रुवारीला पाच तारखेला शिक्षण विभागाकडून शिक्षण मंडळाकडून एक पत्रक हे काढण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की यंदा व्हिडिओ चित्रीकरण हे केलं जाणार आहे, ड्रोनद्वारे नजर ही ठेवली जाणार आहेत आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला दीड लाखांचा निधी जो आहे तो दिला जाईल असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र एकंदरीत आपण विचार केला तर ड्रोनने जर चित्रीकरण करायचं म्हटलं तर म्हणजे एका ड्रोनचे साधारणतः एक जर तीन चार मिनिटाचं जरी शूटिंग करायचं म्हटलं, चित्रीकरण करायचं म्हटलं तर त्याला किमान तीन हजार रुपयांचा एवढा खर्च येत असतो. त्यामुळे कदाचित हे गणित हे जुळत नाही आणि त्यामुळे आज अनेक ठिकाणी ड्रोनद्वारे नजर जी आहे ती ठेवली जाणार नाही, ड्रोनचा वापर केला जाणार नाही असंच बघायला मिळत आहे. म्हणजे नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर अगदी शिक्षण मंडळाचे अधिकारी असतील किंवा जिल्हा प्रशासनाचे अधिकारी असतील हे कोणी याबाबत बोलायला तयार नाही. त्यामुळे संवेदनशील केंद्रांवरती ड्रोनद्वारे जी नजर ही ठेवली जाणार होती, ड्रोनद्वारे वॉच ठेवला जाणार होता, ते खरंच ड्रोनचा वापर आता होणार आहे की नाही हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच आपण बघितलं तर अकरा वाजता या परीक्षा सुरू होणार आहेत. विद्यार्थ्यांना अर्धा तास आधी इथे येण्या वेळ इथे येण्यासाठी वेळ जी आहे ती देण्यात ही आलेली आहे. आपण दरवर्षी जर बघितलं तर अनेक ठिकाणी कॉपीचे हायटेक प्रकार हे खरं तर बघायला मिळत असतात. त्यामुळे आता असे प्रकार होणार नाही, गैरप्रकार होणार नाही अशीच आपण खरं तर आता आशा बाळगूयात.
नक्कीच प्रांजल, यानंतर मी मोहसिन शेख यांच्याकडे येत आहे. मोहसिन, सध्या बारावीची परीक्षा आज सुरू होत आहे आणि तिथे कसं वातावरण आहे परीक्षा केंद्रांवर आणि बोर्डाकडून विद्यार्थ्यांना किंवा शाळांना कशा प्रकारच्या सूचना करण्यात आल्या?
दीपाली, आपण जर बघितलं तर बोर्डाने कॉपीमुक्त अभियानासाठी जी प्रेस नोट आधी काढली होती त्यात ज्या सूचना देण्यात आल्या होत्या त्यात ड्रोनचा उल्लेख होता आणि प्रांजलनं जसं सांगितलं की ड्रोन जे आहे तर जो खर्च पाहता कोणत्याही शिक्षण अधिकाऱ्यांना किंवा ते त्यांना दीड लाखांचं प्रत्येक जिल्ह्याला दीड लाखांचं बजेट देण्यात आलेलं आहे. या दीड लाखामध्ये तुम्ही जी चित्रीकरण आहे ते करायचं आहे असे या सूचना देण्यात आल्या. आता दीड लाखामध्ये ड्रोन हे संवेदनशील केंद्रावर शूट करणं शक्य नाही, त्यामुळे पर्याय त्याला असं देण्यात आलेलं आहे की प्रत्येक जे संवेदनशील केंद्र आहे जिथे ड्रोनने शूट होणार होतं तिथं व्हिडिओग्राफी केली जाणार आहे आणि त्यामुळे संभाजीनगर असतील, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या म्हणजे मराठवाड्यातील सर्वच विभागात विभागातील सर्वच जे संवेदनशील केंद्र आहे त्या ठिकाणी आता व्हिडिओ चित्रीकरण जे आहे तर ते केले जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जे आहे तर कॉपीवर लगाम लावण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. सोबतच प्रत्येक केंद्रावर जे आहे तर सीसीटीव्ही असणार आहे आणि जे संवेदनशील केंद्र आहे तिथे पोलिसांचा बंदोबस्त इतर केंद्रापेक्षा अधिक असणार आहे आणि त्यामुळे जे आहे तर कॉपी कशी रोखता येईल यासाठी जे आहे तर प्रयत्न जे आहेत प्रशासनाकडून सुरू आहे. आता जी माहिती आपल्याला मिळते तर साडेबारा वाजता राज्याचे मुख्यमंत्री हे जे आहे तर सर्व जिल्हा जिल्ह्यातील जे शिक्षण अधिकारी असतील किंवा प्रमुख असतील यांच्याशी जे आहे तर एक मीटिंग झूमद्वारे झूमद्वारे मीटिंग देखील करणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीत राज्यभरातील जी कॉपी रोखण्यासाठी प्रयत्न कर प्रयत्न सुरू आहे तेच प्रयत्न मराठवाड्यातील सर्वच विभाग जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मात्र खरंच कॉपीमुक्त परीक्षा होते का हे जे आहे तर आजचा जो पेपर होईल त्यानंतरच कळणार आहे. मात्र त्या दृष्टीने जी आहे तर सर्व तयारी करण्यात आलेली आहे. केंद्रांवर पोलिसांचा बंदोबस्त देखील पोहोचायला सुरुवात झालेला आहे. त्यामुळे आजचा पहिला पेपर आहे आणि आजचा पहिला पेपर नेमका कसा जातो विद्यार्थ्यांना आणि कॉपी मुक्त अशी परीक्षा होते का पहिला पेपरच, हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. दीपाली,
नक्कीच. यानंतर आपल्यासोबत नागपूरवरून संजय तिवारी आहेत. संजय, नेमकी तिथे कशा प्रकारची तयारी आज बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रशासनाकडून करण्यात आली आहे? कॉपीमुक्त ही परीक्षा करण्यासाठी काय नेमकं खबरदारी घेण्यात आली आहे?
अगदी बरोबर दीपाली, ज्या पद्धतीनं कॉपीमुक्त परीक्षा राबवण्याचा संकल्प महाराष्ट्र सरकारकडनं करण्यात आलेला आहे, पण हे आव्हान काही छोटं नाहीये. आपण पाहू शकतो नागपूर विभागामध्ये पाचशे चार केंद्र आहेत, तर अमरावती म्हणजे पश्चिम विदर्भात पाचशे बेचाळीस केंद्र आहेत. नागपूर विभागामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सदतीस विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत, तर पश्चिम विदर्भामध्ये एक लाख बावन्न हजार नऊशे ब्याऐंशी विद्यार्थी बसणार आहेत. म्हणजे अगदी व्याप मोठा आहे, पण प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली अशी भरारी पथकं प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक केंद्रात जातील असं सांगण्यात आलेलं आहे. मनुष्यबळ कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये महसूल विभागाव्यतिरिक्त अन्य विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय बोर्डाचे स्वतःचे भरारी पथक प्रत्येक जिल्ह्यात नेमून देण्यात आलेले आहेत. त्यांना निर्धारित क्षेत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि त्या त्या क्षेत्रामध्ये ते जाणार आहेत. त्याशिवाय बैठक पथक सुद्धा प्रत्येक केंद्रात असणार आहे. याशिवाय व्हिडिओग्राफर, सीसीटीव्ही यंत्रणा अशी सगळी जय्यत तयारी आहे. मुख्य म्हणजे पर्यवेक्षक जे असतील त्या पर्यवेक्षकांजवळ जो स्मार्ट अँड्रॉइड फोन असेल तो सुद्धा त्याचा कॅमेरा ऑन असेल, व्हिडिओ मोडवर असेल आणि तो झूम मध्ये लिंक असेल जिल्हाधिकारी कार्यालयासोबत, आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील जे कंट्रोल रूम असेल, संनियंत्रण कक्ष, ते सुद्धा सतर्क करण्यात आलेला आहे. याशिवाय काही जिल्ह्यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या एकशे त्रेसष्ट कलम लागू करण्यात आला, ज्यामध्ये सकाळी नऊ ते परीक्षा काळ संपेपर्यंत म्हणजे सायंकाळी सहा पर्यंत अगदी ते दोन माणसं एकत्रित राहू राहण्याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. आणि त्याशिवाय परिसरामध्ये शंभर किलोमीटर शंभर मीटर परिसरामध्ये जे झेरॉक्स सेंटर्स असतील किंवा फॅक्स मशीन असेल किंवा अशा पद्धतीचे इलेक्ट्रॉनिक जे काही दुकानं असतील ज्या जिथे अशा सोयी देण्यात येतात ते बंद ठेवण्यात येणार आहे. अर्थातच हे जे नियम आहेत, मोबाईल फोन न वापरणे, हे सगळे नियम तिथे जे तैनात अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस असतील त्यांच्यावर लागू होणार नाहीये. पण तरीही कॉपीमुक्त अभियानाचं फार मोठं आव्हान सरकारनं स्वीकारलेलं दिसतंय.
हम्म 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 नक्कीच.
दीपाली.
यानंतर आपल्यासोबत इंदापूरवरून देवा राखुंडे आहेत. देवा, आज महत्त्वाचा दिवस आहे बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, बोर्डाकडून विद्यार्थ्यांना किंवा शाळांना काय सूचना करण्यात आल्यात?
निश्चित दीपाली, जर आपण बघितलं तर आज बारावीच्या विद्यार्थ्यांची महत्वाची जी परीक्षा आहे ती सुरुवात होते आणि आजपासून अठरा मार्च पर्यंतची परीक्षा जी आहे ती पार पडणार आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रातील जर आपण बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचं स्वरूप बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रातून पुणे विभाग असेल किंवा कोल्हापूर विभाग असेल, या दोन्ही विभागातून मिळून म्हणजे पुणे, सोलापूर, नगर, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या सर्व जिल्ह्यातून जर आपण बघितलं तर या परीक्षेसाठी जवळपास तीन लाख पासष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव विद्यार्थी जे ते परीक्षार्थी असणार आहेत आणि त्या दृष्टीनं प्रशासनानं सर्व तयारी जी आहे ती केलेली आहे. विशेष म्हणजे या परीक्षेचं यावेळेस मेन उद्देश जर बघितला, टार्गेट जर बघितलं तर कॉपीमुक्त परीक्षा हेच प्रशासनाचं टार्गेट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे यापूर्वी जर आपण बघितलं तर किती प्रयत्न केले तरी देखील अशा केसेस होतच होत्या. मात्र आता या वर्षी दोन हजार पंचवीस ची ही जी परीक्षा आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपीमुक्त करण्यासाठी काही ठोस पावलं जे आहे ते प्रशासनानं उचलले आहेत. मग त्याच्यामध्ये सीसीटीव्हीचा भाग असेल किंवा इतर कॅमेरा प्रणाली आहे त्याद्वारे यावरती नियंत्रण असेल किंवा ड्रोन सिस्टम याद्वारे नियंत्रण असेल, अशा वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत त्या शासन उचलत आणि त्या दृष्टीनं या सर्व परीक्षा केंद्रांवरती ही सर्व तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र आज जेव्हा बारावीचा हा पहिला पेपर पार पडेल तेव्हा खऱ्या अर्थानं कळणार आहे की ही यंत्रणा कितपत फायदेशीर ठरते. कारण पश्चिम महाराष्ट्राचा दीपावली जर आपण विचार केला तर जवळपास मी आता सांगितलं की तीन लाख पाच पासष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव परीक्षार्थी जे आहेत ते परीक्षा देणार आहेत. म्हणजे केंद्र जर बघितलं तर त्याच दृष्टी ह्याला दृष्टीनं ही परीक्षा केंद्र असणार आहेत. मग एवढ्या सगळ्या परीक्षा केंद्रांवरती ड्रोन सिस्टम नेमकं प्रशासन कुठे कुठे वापरणार, एवढं ड्रोन सिस्टम अवेलेबल होणार का, आणि त्याचबरोबर सीसीटीव्हीचा आधार घ्यायचा म्हणजे तर तेवढं शक्य आहे का, म्हणजे ही सर्व प्रणाली कितपत फायदेशीर ठरते ते बघणं महत्वाचं आहे. दुसरीकडे ही कॉपीमुक्त परीक्षा पार पडण्यासाठी जिल्हा प्रशासन देखील सज्ज आहे, पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. जे असे गैरप्रकार थांबवण्यासाठी जे कोण कॉपी पुरवण्याचा प्रयत्न करेल किंवा अशा पद्धतीचे वर्तन करेल त्यांच्यावरती अदखलपात्र आणि जामीन नसणारा असा गुन्हा जो आहे, दखलपात्र आणि जामीनपात्र गुन्हा जो आहे तो दाखल करणार आहे प्रशासन. त्यामुळे एक ठोस कार्यवाही जी आहे ते यातून केली जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी आशा आहे की कॉपीमुक्त परीक्षा जी आहे ती आजच्या या सिस्टम मधून पार पडेल. मात्र हे सर्व यंत्रणा जी आहे ते आज कशा पद्धतीने काम करते त्यावरती पहिला पेपर कसा जातोय विद्यार्थ्यांना त्यावरती हे सगळं अनुमान आपल्याला पुढे मांडता येईल. तुर्तास मात्र प्रशासनानं जी काही परीक्षा केंद्र आहेत त्या परीक्षा केंद्र या ठिकाणचे व्यवस्थापक असतील, निरीक्षक असतील यांना खबरदारीच्या सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी गैरप्रकार घडले नाही पाहिजेत. बाहेरची माणसं जी आहेत ते विद्यार्थी वगैरे कोणी आतमध्ये येणार नाही. यासोबतच ज्या ठिकाणी परीक्षा केंद्र असेल त्यापासून जवळपास पाचशे मीटर अंतरापर्यंत हे जे काही झेरॉक्स मशीन असतील, झेरॉक्स सेंटर असतील ते सर्व बंद ठेवण्यात येणार आहेत. आणि विशेष बाब म्हणजे परीक्षा केंद्रावरती जो काही पेपर जाणार आहे त्या पेपरला सुद्धा आता जीपीएस सिस्टम जे आहे ते काम करणार आहे. ही सर्व प्रणाली जी आहे ते काम करणार आहे. म्हणजे पेपर फुटेचा जो मुद्दा पुढे येतो तो कुठेही पुढे येणार नाही याची पूर्ण खबरदारी जी आहे ती मंडळाकडून घेतलेली पाहायला मिळते. जे परीक्षा केंद्र जी सेन्सिटिव्ह आहेत, म्हणजे यापूर्वी ज्या परीक्षा केंद्रांवरती सातत्यानं कॉपीचे प्रकार घडलेले अशा परीक्षा केंद्रांना आता बोर्डानं टार्गेट केलेलं आहे.
नक्कीच.
दोनशे एकाहत्तर भरारी पथकं जी राज्यात काम करणारे त्या भरारी पथकाच्या माध्यमातून अशा परीक्षा केंद्रांवरती विशेष लक्ष दिलं जाणार आहे आणि त्या केंद्रांवरती या भरारी पथकाच्या माध्यमातून त्याचबरोबर त्या ठिकाणी उपस्थित असणारी इतर यंत्रणा याच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जाणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्विवादपणे ही परीक्षा जी आहे ती पार पाडण्याचा प्रयत्न.
नक्कीच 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 एकंदरीत हम्म हम्म नक्कीच एकंदरीत बारावीची परीक्षा अत्यंत महत्त्वाची परीक्षा आणि यासाठी ही परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी प्रशासन हे अलर्ट मोडवर आता दिसतंय. धन्यवाद आपण सगळ्यांनी दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.